कधी तुम्हाला असं वाटलंय का की दिवस संपतो, कामं संपतात, लोकांच्या अपेक्षा पूर्ण होतात, पण तुमचं मन मात्र एकच विचार करत राहतं, माझ्यासाठी वेळ कुठे आहे? आपण फोन चार्ज करतो, लॅपटॉप अपडेट करतो, पण स्वतःला रिचार्ज करायला वेळ देतो का? उत्तर बहुतेकांच्या बाबतीत नाही. आणि हाच नाही आपल्याला थकवतो, चिडचिड करतो, आयुष्याविषयी कंटाळा आणतो. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या गोष्टीवर, स्वतःसाठी वेळ देण्याची गरज आणि त्याचे तुमचं आयुष्य बदलून टाकणारे फायदे. आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं, इतरांसाठी जगणं हेच खरं जगणं. हो, बरोबर आहे. पण एक गोष्ट आपण विसरतो, थकलेला माणूस इतरांना किती देऊ शकतो? आपण कुटुंब, काम, जबाबदाऱ्या, ताण या सगळ्यात इतके हरवतो की मी कुठेतरी मागेच राहतो. खरं तर स्वतःला वेळ देणं हे लक्झरी नाही, ते स्वतःवरचं प्रेम आणि एक जबाबदारी आहे. टॉपिक वन, स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे नेमकं काय? लोक मी टाईम म्हणजे मोठी सुट्टी, स्पा, रिलॅक्सेशन समजतात. पण वास्तव, स्वतःसाठी वेळ म्हणजे स्वतःसोबत शांत बसण्याचा, स्वतःशी बोलण्याचा, स्वतःला समजण्याचा छोटासा क्षण. हा वेळ असेल सकाळी चहा पिताना, दहा मिनिटं ध्यान करताना, एखादं पुस्तक वाचताना, शांतपणे चालताना. लोक म्हणतात, मला वेळच नाही. पण हा वेळ सापडत नाही, काढावा लागतो. माझ्या ओळखीतील एका स्त्रीने रोज पंधरा मिनिटं शांत बसणं सुरू केलं. पहिले काही दिवस विचित्र वाटलं, पण दोन आठवड्यात तिने सांगितलं, मी बदलले आहे, चिडचिड कमी झालीये, मन हलकं वाटतं, विचार स्पष्ट झालेत. इतका लहान वेळही मनात मोठा बदल घडवू शकतो. स्वतःसाठी वेळ म्हणजे काही खर्च नाही, तो तुमच्या आयुष्याला मिळालेला नफा आहे. टॉपिक टू, स्वतःला वेळ न दिल्याचे परिणाम. आपण सतत धावतोय, पण आतून रिकामे होत चाललोय. ताण, चिंता, चिडचिड, मनाची थकवा हे अचानक येत नाही. हे निर्माण होतं स्वतःला दुर्लक्षित केल्यामुळे. जसं मोबाईल दहा टक्के बॅटरीवर जास्त चालत नाही, तसं आपणही. पण मोबाईलला प्लग इन करतो आणि स्वतःला ताणावर ताण, चिडचिडे रिॲक्शन्स, मनात अडकलेले विचार, नात्यांमध्ये तणाव, झोप खराब. एक सामान्य ऑफिसमध्ये काम करणारा व्यक्ती घ्या. सकाळपासून रात्रीपर्यंत त्याचं जीवन इतरांसाठी असतं आणि जेव्हा त्याच्याकडे स्वतःसाठी दहा मिनिटंही नसतात, तेव्हा त्याच्या मेंदूला सतत स्ट्रेस मोड लागतो.
स्ट्रेस म्हणजे काय? तो एक आवाज आहे जो तुमच्या मनातील शांतता संपवतो. त्यामुळे मन नेहमी व्यस्त वाटतं, निर्णय चुकीचे होतात, काहीच उत्साह नसतं, जीवन बोर वाटतं. खरं तर आपण एव्हरीवन्स प्रायोरिटी बनतो, फक्त स्वतःच्याच नाही. म्हणून स्वतःला वेळ न दिल्याचा परिणाम म्हणजे आतून तुटणं. टॉपिक थ्री, स्वतःला वेळ दिल्याचे फायदे. मी टाईम हा साधा शब्द आहे, पण त्याचे परिणाम अत्यंत शक्तिशाली असतात. एक, मानसिक शांतता. मनातील गोंधळ कमी होतो, विचार स्वच्छ होतात, उत्साह वाढतो. दोन, एकाग्रता आणि निर्णयक्षमता वाढते. ताजं मन चांगले निर्णय घेतं, कन्फ्युजन कमी होतं. तीन, सर्जनशीलता उघडते. जितकं मन शांत, तितक्या कल्पना मोठ्या. मी टाईम हा ब्रेनचा रिसेट बटन आहे. चार, शारीरिक आरोग्य. ताण कमी झाला की शरीर हलकं, एनर्जेटिक आणि बॅलन्समध्ये वाटतं. पाच, नात्यांमध्ये सुधारणा. जे स्वतःशी शांत असतात ते इतरांशीही प्रेमळ असतात. चिडचिड, मिसअंडरस्टँडिंग कमी होते. सहा, डायरेक्शन मिळते. जीवनात काय हवं, कुठे जायचं, काय बदलायचं, हे प्रश्न फक्त तेव्हाच स्पष्ट होतात जेव्हा आपण स्वतःसोबत बसतो. स्मॉल एक्झाम्पल, एक तरुण विद्यार्थी रोज दहा मिनिटं एकटं चालायचा. हळूहळू त्याला कळलं की त्याचे आयुष्यातले गोल्स कुठे चुकत होते. फक्त या दहा मिनिटांनी त्याने करिअर, हॅबिट्स आणि विचार बदलले. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वतःला पुन्हा शोधणं. टॉपिक फोर, हा वेळ कसा द्यायचा? सोपे आणि प्रॅक्टिकल मार्ग. एक, सकाळची पहिले दहा मिनिटं फक्त तुमच्यासाठी. फोन नाही, नोटी नाही, फक्त श्वास, शांतता, विचार. दोन, सोशल मीडिया कमी करा. रील्स तुम्हाला आनंद नाही, फक्त डिस्ट्रॅक्शन्स देतात. तीन, दररोज दहा मिनिटं चालणं, फोनशिवाय. हा मोमेंट तुमच्या मनाला साफ करतो. चार, जर्नलिंग. दररोज तीन ते चार मिनिटं लिहा. काय फील होत आहे, ग्रॅटिट्यूड, प्लान्स. पाच, अनावश्यक गोष्टींना नो म्हणायला शिका. तुमचा वेळ मौल्यवान आहे. सहा, छोटा मी टाईम रिच्युअल तयार करा. Meditation, music, book reading, quiet sitting, जे तुम्हाला शांत करतं ते. सात, गिल्ट नको. स्वतःसाठी घेतलेला वेळ हा वाया गेलेला वेळ नाही, हा तुमचा रिचार्ज मोमेंट आहे.
टॉपिक फाईव्ह, स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वार्थ नाही, जबाबदारी आहे. आपल्याकडे एक चुकीचा समज आहे, म्हणजे स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे सेल्फिशनेस. पण सत्य अगदी उलट आहे. थकलेला माणूस ऊर्जा देऊ शकत नाही. रिकामं मन प्रेम देऊ शकत नाही. गोंधळलेला व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून आधी स्वतःला ठीक करणं हे सर्वात मोठं गिफ्ट आहे, स्वतःलाही आणि आपल्या लोकांनाही. जसं विमानात सांगतात की एमर्जन्सी आल्यास ऑक्सिजन मास्क आधी स्वतःला लावा. का? कारण तुम्ही ठीक असाल तरच इतरांना मदत करू शकता. तसंच जीवनात तुमची शांतता, ऊर्जा आणि क्लॅरिटी हेच तुमचं सुपर पॉवर आहे आणि ती मिळते मी टाईममधून. कन्क्लुजन, या व्हिडिओचा मुख्य संदेश एकच आहे: स्वतःसाठी वेळ देणं हे लक्झरी नाही, ते आयुष्य घडवण्याचं फाउंडेशन आहे. तुम्ही कितीही व्यस्त असाल, कितीही जबाबदाऱ्या असल्या, कितीही ताण असो, दिवसातून किमान दहा ते पंधरा मिनिटं स्वतःला द्या. हे क्षण तुमचं मन, विचार आणि जीवन दोन्ही बदलतील. लक्षात ठेवा, तुम्ही महत्वाचे आहात, तुमचा वेळ महत्वाचा आहे आणि तुम्ही स्वतःसाठी वेळ देण्यास शंभर टक्के पात्र आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर BookBoliला सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळतील प्रेरणा, सकारात्मकता आणि आयुष्य बदलणारे विचार. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःसाठी वेळ द्या आणि स्वतःला प्रत्येक दिवस अधिक चांगलं बनवा.